नमस्कार. शरद पवार गटाचे सगळेच नेते बिथरले असून सैरभैर झाले. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख या निर्लज्ज नेत्यांकडून अत्यंत खालच्या पातळीवर केला जातोय. या सगळ्या गटाचे म्होरके म्हणजे त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी तर सगळं ताळतंत्र सोडलंय. शिवरायांना खंडणीखोर म्हणण्यापर्यंत त्यांनी मजल मारली. या सगळ्या गटाचे म्होरके म्हणजे त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी तर सगळं ताळतंत्र सोडलंय. शिवरायांना खंडणीखोर म्हणण्यापर्यंत त्यांनी मजल मारली. अहो जयंतराव, थोडीशी सुद्धा लाज वाटली नाही का हो? असा उल्लेख करताना तुमची जीभ कशी अडखळली नाही? सर्वात प्रथम संपूर्ण महाराष्ट्राची आणि तमाम शिवप्रेमींची माफी मागा. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अनुद्गार काढताना जराही शरम वाटली नाही तुमच्या गटाला? तुमचा राज्यकारभार असताना खंडणीच्या जोरावर घरे भरत होतात, त्यामुळे तोंडात बसलेला खंडणी हा शब्द निर्लज्जपणे महाराजांनाही चिटकवून टाकलात. बुद्धी भ्रष्ट झाली की काय तुमची? गेल्या काही दिवसामध्ये भरकटलेल्या राजकारणामुळे वेडे पिसे झालेले पवार साहेबांच्या गटाचे सगळेच तथाकथित नेते शिवरायांबद्दल वक्तव्य तर करतातच आहेत, पण त्यांना बदनाम करण्याची एकही संधी सोडत नाहीये. ही हलकट विचारधारा प्रथम उखडून टाकली पाहिजे. केवळ आणि केवळ तुष्टीकरण करत मताच्या राजकारणासाठी भगव्याचा अपमान करणारी ही पिलावळ आगामी निवडणुकीत गाडलीच पाहिजे. मतांसाठी लाचार झालेल्या महाभकास आघाडीच्या, महाभकास बिघाडीच्या नेत्यांची मनातली खतखत बाहेर येते आणि आपला आराध्य दैवताबद्दल त्यांनी मनात साठवून ठेवलेले नीच आणि हीन विचार बाहेर पडतायत. या औरंग्या फॅन क्लबची तीच तर खरी ओळख आहे, हे जनतेला आता कळून चुकलंय. आपल्या दैवताचा हा अपमान maharashtra कधीही सहन करणार नाही. पवार साहेबांच्या गटाने स्पष्ट सांगून टाकावे की हीच त्यांच्या गटाची अधिकृत भूमिका आहे, म्हणजे प्रश्न सुटेल. सध्या एवढंच पुरं. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.